हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार 10 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. jivaने आजीचा परंपरागत तिच्या आवडीचा हार विकलाय हे घरातील सगळ्यांना समजलंय आणि विक्रमची तर तळपायाची आग मस्तकात गेलीये आणि त्याने चक्क jivaला मारहाण करायला सुरुवात केली आहे आणि तो jivaच्या डोक्यातच काठी घालणार आहे आणि त्यामुळे nandini, kavya, parth खूप दुःखी झालेत. मग विक्रमच्या या क्रोधातून घरातील सगळेजण jivaला वाचवू शकतील का? jivaने हे सगळं का केलं हे सगळे समजून घेतील का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. jiva आणि parth एकमेकांशी गप्पा मारत असतात तेव्हा parth हा jivaला विचारतो, तुझ्या मनात काय सुरू आहे? काही टेन्शन आहे का? सांग मला. तू असं लपून ठेवतोस आणि त्यानंतर घरात मोठं वादळ येतो. jivaला मोठा धक्काच बसतो आणि तो विचारतो, तू असं का विचारतोयस मला? तर parth त्याला सांगतो, मला एक अनुभव आलाय. आपल्या ऑफिसमध्ये अकाउंट डिपार्टमेंटमध्ये प्रथमेश नावाचा मुलगा काम करतो, पण jivaला तो काही ओळखत नाही. jiva म्हणतो, कोण प्रथमेश? parth सांगतो, मला माहिती आहे, तो आपल्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये काम करतो, माझ्या लहान भावासारखाच आहे आणि त्याचे वडील व्हेंटिलेटरवर होते. jiva विचारतो, आता ते बरे आहेत ना? parth सांगतो, हो बरे आहेत, पण आता त्यांना जगण्याची इच्छा राहिली नाहीये. jivaला धक्काच बसतो. तो विचारतो, त्यांची तब्येत बरी झाली आहे ना, मग त्यांना जगण्याची इच्छा का नाही राहिली? तेव्हा parth सांगतो, प्रथमेशने वडिलांचा जीव वाचवण्यासाठी हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी त्याच्या बाबांनी दिलेली त्यांची फेवरेट लाल रंगाची गाडी विकली आणि जेव्हा हे प्रथमेशच्या बाबांना समजलं तेव्हा ते खूप दुःखी झाले आणि त्यांची आता जगण्याचीच इच्छा नाहीये. कारण ते जरी आज बरे झाले असले तरी जेव्हा कधी त्यांना ती लाल रंगाची गाडी दिसेल तेव्हा त्यांना आठवण येईल की माझ्या मुलाने माझी भेटवस्तू अशी विकून टाकली होती. तेव्हा jiva म्हणतो, पण त्याने बाबांचा जीव वाचवण्यासाठीच हे सगळं काही केलं ना, चांगल्या उद्देशानेच केलं ना. parth म्हणतो, हो त्याचा उद्देश चांगला होता, पण दुसरा मार्ग सुद्धा होता ना. जर तो माझ्याकडे आला असता, प्रथमेशने माझ्याकडे मदत मागितली असती तर मीही त्याला मदत केली असती आणि ती गाडीसुद्धा वाचली असती, बाबांची आठवण त्याला विकावी लागली नसती. पार्थला माहीत असतं की jivaने आनंद निवास वाचवण्यासाठी आजीचा पारंपरिक हार विकलाय, सोन्याचा हार विकलाय. त्यामुळे तो कोड्यात त्याच्याशी बोलत असतो, त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की आयुष्यात तुला कधीही पैशांची अडचण आली तर अशी चूक करू नको. पण jiva हा पार्थला काहीच सांगत नाही. jivaला समजतं की त्याने सुद्धा आजीचा पारंपरिक हार विकून खूप मोठी चूक केली आहे, आजीची आशीर्वाद, आजीची आठवण विकली आहे. पण तो पार्थला याबद्दल काहीच सांगत नाही. parth त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, तुलाही आयुष्यात कधी पैशांची गरज भासली तर तू अशी चूक करू नको, सगळ्यात आधी मला येऊन सांग. jiva म्हणतो, हो ठीक आहे, मी तुला सगळ्यात आधी येऊन सांगेल. तेवढ्यात मानिनी तेथे येते आणि विचारते, तुमच्या दोघांच्या काय गप्पा सुरू आहेत?
jiva सांगतो, काही नाही असंच. मानिनी म्हणते, मग चला झोपायला जा, उद्या तुमच्या आजीचा वाढदिवस आहे, लक्षात आहे ना? आत्ता लवकर नाही झोपला तर उद्या उशिरापर्यंत लोळत बसाल, त्यामुळे लवकर झोपले की लवकर उठाल, आपल्याला वाढदिवसाची खूप तयारी करायची आहे. हे दोघे हो म्हणतात आणि आपापल्या रूममध्ये जायला निघतात. पण जीवाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. उद्या आजीचा वाढदिवस आहे, त्या हाराबद्दल सगळे विचारतील आणि तो हार तर मी विकलाय, आता काय करायचं हाच प्रश्न त्याला पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आजीच्या वाढदिवसासाठी मानिनीची तयारी सुरू असते. ती किचनमध्ये बासुंदी बनवत असते. तेवढ्यात nandini आणि kavya तेथे तयार होऊन येतात आणि विचारतात, तुम्ही काय बनवताय? मानिनी सांगते, तुमच्या आजी सासूला बासुंदी खूप आवडायची म्हणून मी बासुंदी बनवते, पण जीवाच्या हातची बासुंदी त्यांना आवडायची. मी जीवाला उठवायला गेले होते पण jiva आवरायला गेला होता. म्हणले तोपर्यंत मी दूध तापवते, दूध थंड व्हायला वेळ सुद्धा लागेल ना. kavya विचारते, आम्ही तुम्हाला काय मदत करायची? तर मानिनी त्यांना बदाम आणि काजूचे तुकडे करायला सांगते. या दोघीही तुकडे करून देतात. तेव्हा मानिनी ही आजीबद्दल सांगू लागते की तुमची आजी सासू खूप चांगली होती, जर ती आज जिवंत असती ना तर तुम्ही तिच्याबरोबर खूप छान वेळ घालवला असता, तिनेही तुम्हाला खूप प्रेम दिलं असतं, पण आता त्या देवाघरी गेल्या आहेत. पण त्या आज देवाघरी गेल्या असल्या तरी आम्ही दरवर्षी त्यांचा वाढदिवस साजरा करतो, त्यांच्या आवडीच्या सगळ्या वस्तू बनवतो, पदार्थ बनवतो, त्यांच्या ज्या वस्तू आमच्याकडे आहे त्यांची छडी, त्यांचा पानाचा डबा, या सगळ्या वस्तू आम्ही मांडतो, आजीचा फोटो ठेवतो आणि त्यांचा वाढदिवस साजरा करतो. ही कल्पना kavya आणि nandini ला सुद्धा खूप आवडते. kavya काजू बदामचे तुकडे करून देते आणि म्हणते, मानिनी काकू तुम्ही आम्हाला साधी सोपी कामं देऊ नका, काहीतरी मोठं काम द्या. मानिनी म्हणते, आता किचनमध्ये तर काही मोठं काम नाहीये, मी बाहेर आजीच्या सगळ्या वस्तू काढून ठेवल्यात, तुम्ही त्या टेबलवर मांडून ठेवा, मला खूप मोठी मदत होईल. या दोघी म्हणतात, ठीक आहे, आम्ही ते काम करतो आणि त्या बाहेर जातात. वसुआत्या हे सगळं लपून पाहत असते आणि विचार करते, मानिनी तुला काय बासुंदी बनवायची ते बनव, kavya आणि nandini तुम्हाला काय वस्तू सजवून ठेवायच्या त्या सजवा, पण जेव्हा जीवाने काय कांड केलाय हे कळेल ना, जेव्हा विक्रम ऑफिसमधून घरी येईल ना तेव्हा तुमचा सगळा आनंद या दुधासारखा आटून जाईल आणि मग चांगलाच मोठा भडका होईल, खूप मोठा धमाका होईल. हा विचार करून वसुआत्या खूप खुश होते. इकडे parth हा रूममध्ये आवरत असतो. तेवढ्यात kavya आजीची साडी घेऊन तेथे येते. parth विचारतो, तुम्ही ही नवीन साडी आणलीत का? तर kavya चिडून म्हणते, तुम्हा पुरुषांना काहीच लक्षात राहत नाही ना, विक्रम काकांना लक्षात नाहीये की आज आजीचा वाढदिवस आहे आणि तुमच्या लक्षात नाहीये की ही नवीन साडी नाही तर तुमच्याच आजीची साडी आहे.
parth म्हणतो, हो का, माझं लक्षच नव्हतं, कारण मी तुमच्याकडे पाहत होतो ना, मी साडी पाहिलीच नाही. kavya त्याला डोळे दाखवते आणि म्हणते, मिस्टर देशमुख काहीही बोलताय तुम्ही, आता मला मदत करा या साडीची घडी घालण्यासाठी. किती मोठी साडी येते आणि मला अशा जुन्या गोष्टी लक्षात ठेवायला खूप आवडतं. आपल्या आयुष्यात आलेली माणसं, त्यांचे वाढदिवस, तुम्हाला ते आवडत नाही ना, तुमचा तो स्वभाव नाहीये. तर parth म्हणतो, मान्य आहे मला, माझा तो स्वभाव नाहीये, पण मला वर्तमानात जगायला आवडतं. आज माझ्याकडे जे आहे ना त्याची किंमत मला ठेवायला आवडते, म्हणूनच मी तुम्हाला आयुष्यभर साथ द्यायला तयार आहे. जशी या साडीची घडी तुम्ही घालताय तशीच आपल्या नात्याची घडीसुद्धा विस्कटली आहे, ती घडी मला बसवायला आवडेल. kavya ही पार्थकडे पाहू लागते. parth हा सुद्धा काव्याच्या डोळ्यात पाहतो. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरून गेलेले असतात. parth आपला हात पुढे करतो आणि म्हणतो, द्या, मी तुमच्या आयुष्यभर साथ द्यायला तयार आहे. आणि kavya साडीचा पदर न देता चक्क स्वतःचा हात पार्थच्या हातामध्ये देते. पार्थला खूप आनंद होतो. तो काव्याचा हात हातात घेतो आणि म्हणतो, kavya, मी तुमचा हात नाही मागितला, मी साडीची घडी मागितली होती, म्हणजे मी तुम्हाला ती घडी करून देईल. kavya भानावर येते आणि पार्थच्या हातामध्ये साडीचा पदर देते आणि हे दोघेही साडीची घडी घालू लागतात. आणि साडीची घडी घालता घालता दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. parth हा तर आधीच काव्याच्या प्रेमात वेडा झालेला असतो, पण काव्याच्या मनात सुद्धा आता पार्थविषयी प्रेमाच्या भावना तयार होत असतात. ती पार्थकडे एकटक पाहत असते, त्याच्या डोळ्यांमध्ये हरून गेलेली असते आणि साडीची घडी करता करता दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात. parth काव्याला म्हणतो, जेव्हा मी जन्माला आलो होतो ना, आजी माझ्यावर खूप प्रेम करायची, मी आजीच्या खूप जवळ होतो. पण त्यानंतर jivaचा जन्म झाला, तो छोटा होता म्हणून तो आजीचा लाडका झाला. पण आजीच्या आज या साडीमुळे आपण दोघे एकमेकांच्या इतक्या जवळ आलोय आणि हा सुद्धा आजीचा आपल्याला आशीर्वादच आहे. हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ असतात, एकमेकांच्या डोळ्यात हरून गेलेले असतात. parth काव्याचा हात हातात घेतो. kavya खूप घाबरते. हे दोघे एकमेकांच्या जवळ येऊ लागतात. तेवढ्यात मानिनी काव्याला हाक मारते. parth आणि kavya दोघे भानावर येतात. kavya तेथून निघून जाते. पण parth मात्र चांगलाच खुश होतो की आता काव्याला सुद्धा आपल्याबरोबर प्रेम वाटतंय, तिच्या सुद्धा भावना हळूहळू जाग्या होऊ लागल्या आहेत. थोड्या वेळानंतर घरात आजीच्या वाढदिवसाची सगळी तयारी झालेली असते. आजीचा फोटो ठेवलेला असतो, त्याला हार घातलेला असतो. आजीच्या सगळ्या वस्तू टेबलवर मांडून ठेवलेल्या असतात. घरातील सगळेजण छान तयार होऊन आलेले असतात. nandini, kavya, parth, jiva, रम्या सगळे छान दिसत असतात. मानिनी ही आजीच्या आठवणी सांगू लागते की आजी किती चांगल्या होत्या. पण आजीचा हा तरुण फोटो पाहून nandini विचारते, आजीचा हा तरुणपणीचा फोटो आहे ना?
तेव्हा मानिनी सांगते, हो, हा त्यांच्या तरुणपणीचा फोटो आहे, कारण तुझ्या आजी सासूला जगण्याची खूप आवड होती. त्यांना आपण नेहमी तरुण राहावं, आपले विचार नेहमी तरुण राहावे असं वाटायचं. त्यामुळे त्या नेहमी छान तयार होऊन राहायच्या. साधं भाजी आणायला जरी गेल्या ना तरी केसांमध्ये गजरा माळून जायच्या आणि त्यांना नेहमी तरुण राहायला आवडायचं. म्हणून आम्ही त्यांचा हा तरुणपणीचा फोटोच त्यांच्या वाढदिवसाला ठेवतो. आणि आपला jiva त्यांचा खूप लाडका होता ना, त्यामुळे जीवाच्या हातानेच त्यांची पूजा करतो आपण. तेवढ्यात मोलकरीण त्यांचा पानाचा डबा आणून देते. मानिनी सांगते की त्यांना पानसुद्धा खूप आवडायचं. आजीच्या आठवणींमध्ये सगळे रंगून गेलेले असतात. तेव्हा मानिनी ही जीवाच्या हातात फुलं देते आणि सांगते, आजीला हे फुलं वाहा. jiva आजीला फुलं वाहतो. मानिनी त्याला म्हणते, जा आजीचा जो आवडीचा पारंपरिक सोन्याचा हार आहे ना तो घेऊन ये. तेव्हा jiva विचारतो, कोणता हार? रम्या म्हणते, तोच हार जो आजीने तुला दिलाय. तर वसुआत्या सांगते, हो मी आईला सांगत होते, तो हार तू तुझ्या सगळ्यात मोठ्या नातीला म्हणजे रम्याला दे, पण jiva तू आईचा सगळ्यात लाडका होता म्हणून आईने तो हार तुझ्याकडे दिला, तोच हार, जा आईचा हार घेऊन ये. पण jiva म्हणतो, त्या हाराची काय गरज आहे, आता आपण सगळं केलंय ना. jiva हार आणण्यास टाळटाळ करत असतो, कारण हार त्याने विकलेला असतो, त्याच्याकडे हारच नसतो. मानिनी म्हणते, असं का बोलतोय तू, दरवर्षी आपण आजीचा तो हार आजीला घालतो ना, जा तो हार घेऊन ये. पण जीवाची मात्र टाळाटाळ सुरू असते. रम्या आणि वसुआत्या खूप खुश होतात, कारण त्यांना माहीत असतं की जीवाकडे तो हार नाहीये, म्हणूनच तो टाळटाळ करतोय. त्या फक्त विक्रम येण्याची वाट पाहत असतात. एकदा का विक्रम ऑफिसमधून आला, तो सगळ्यांना जीवाचं सत्य सांगेल की जीवाने आजीचा पारंपरिक हार विकलाय आणि मोठा धमाका होईल अशी त्यांची अपेक्षा असते. आणि त्याच वेळेस विक्रम तेथे येतो आणि चिडून म्हणतो, कस काय आणेल तो हार, कारण त्याच्याकडे हारच नाहीये. हे ऐकून jiva आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा विक्रम हा जीवाजवळ येतो आणि म्हणतो, या नालायकाने आजीच्या पारंपरिक हाराचा सौदा केलाय, तो हार हा विकून आलाय. jiva मान खाली घालतो. घरातील कोणालाच विश्वास पटत नाही. रम्या आणि वसुआत्या खूप खुश होतात. वसुआत्या नाटक करू लागते, jiva हे काय बोलतोय दादा, खरंच तू विकलाय का हार? आजीचा पारंपरिक हार तू कसं काय विकू शकतो? विक्रम चिडून म्हणतो, हो त्याने हे केलंय, एक नंबरचा नालायक हा, याला लाज सुद्धा नाही वाटली असं करायला. आजीची शेवटची आठवण, आजीचा पारंपरिक हार त्याच्याजवळ होता आणि पैशांसाठी त्याने या हाराचा सौदा केलाय. nandini विक्रमला समजवण्याचा प्रयत्न करते, नाही बाबा असं नाहीये, jiva असं करू शकत नाही, जीवाकडे तो हार असेल, रूममध्येच असेल. आणि ती जीवाला हार आणायला सांगते, पण jiva त्यासाठी नकार देतो. विक्रम म्हणतो, त्याने हा हार विकलाय, आनंद आश्रमासाठी पैसे जमवण्यासाठी त्याने त्याच्या आजीचा हार विकलाय. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. nandini चा सुद्धा विश्वास बसत नाही. nandini म्हणते, बाबा हे शक्य नाहीये, jiva असं करू शकत नाही.
ती आजीची शेवटची आठवण होती. आजीने किती विश्वासाने jivaला दिली होती. jiva असं करू शकत नाही. ती jivaला विचारते, jiva हे खरं आहे ना? तुम्ही तो हार विकलेला नाहीये ना? तुमच्याकडे तो हार कपाटात अजून आहे ना? जा तो हार घेऊन या. परंतु jiva हा मान खाली करून उभा असतो. त्याला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. आनंद निवास वाचवण्यासाठी त्याने तो हार विकलाय हे सगळ्यांना सांगण्याची त्याची हिंमतच नसते. सगळेजण त्याच्याकडे पाहत असतात, त्याच्या उत्तराची अपेक्षा करत असतात. nandini त्याला पुन्हा पुन्हा हार घेऊन या, तुमच्याकडेच हार आहे ना असं विचारत असते, पण jiva काहीच बोलत नाही. parth, kavya हे सुद्धा घाबरलेले असतात. jivaने हे काय केलंय, खूप मोठी चूक केली आहे हे त्यांना सुद्धा माहीत असतं. तेव्हा विक्रम हा jivaला जाब विचारतो, असा सुंभासारखा का उभा आहे? खरं सांग, विकलाय ना तू हार? आजीच्या हाराचा सौदा केलाय ना? पैशांसाठी तू हे सगळं केलंय ना? jiva हो म्हणतो. त्यामुळे सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. jiva रडू लागतो. nandini त्याला म्हणते, तुम्ही रडू नका, तुम्ही असं का केलं ते मला सांगा, सगळ्यांना सांगा. पण jivaची हिंमतच होत नाही. वसुआत्या आणि रम्या चांगलेच खुश होतात, पण jivaने जे काही केलंय त्यामुळे nandini मात्र दुःखी होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की jiva सगळ्यांसमोर कबूल करणार की त्याने आनंद निवास वाचवण्यासाठी त्या हाराचा सौदा केलाय. आजीचा पारंपरिक हार, आजीची शेवटची आठवण तो बाजारात विकून आलाय. त्यामुळे सगळेच त्याच्यावर चिडणार. विक्रम हा चक्क त्याच्या गचंडीला पकडेल आणि त्याला आजीची माफी मागायला सांगणार. आजीच्या फोटोसमोर तो त्याला फेकणार आणि त्यानंतर चक्क आजीच्या काठीने तो jivaच्या डोक्यात मारू लागेल, jivaला फटका देण्याचा प्रयत्न करेल, पण parth हा त्याला थांबवणार आणि त्यामुळे kavya आणि nandini खूप दुःखी होतील आणि रडू लागतील. म्हणजे एकूणच jivaने खरंच मूर्खपणा केलाय. त्याचा उद्देश चांगला होता, आनंद निवास वाचवण्यासाठी त्याने हा हार विकलाय, पण त्याने जर parth किंवा विक्रमकडे पैसे मागितले असते तर त्यांनी नक्कीच त्याला पैसे दिले असते. ज्या प्रकारे विक्रम किंवा पार्थच्या पैशावर त्याचा हक्क नाहीये, तसंच आजीच्या पारंपरिक दागिन्यावर सुद्धा त्याचा हक्क नव्हता, त्याने ते विकायला नको होते आणि त्याची ही चूक सगळ्यांनाच महागात पडणार आहे एवढं मात्र नक्की. सगळेच त्याच्यावर चिडलेत. मग आता nandini काय करणार? आणि nandiniचा आनंद निवास वाचवण्यासाठी jivaने हे सगळं केलंय, ती त्याला माफ करू शकेल का? विक्रम jivaला घराबाहेर काढणार का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.